मोजता येणार नाही अशी खुसखुशीत आणि त्याचबरोबर भरपूर layer सुटलेली karanji. तर त्यासाठी एका कटोऱ्यामध्ये एक वाटी मैदा, अर्धी वाटी ते रवा टाकून घेतला. पाणी टाकून याचा घट्टसर उंडा मळून घ्यायचा, ते मळून टाकायची गरज नाही. उंडा मळला की लगेच त्याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिटं भिजत ठेवायचं. एका वाटीमध्ये मी भाजलेले तीळ घेतलेत, अर्धी वाटी तीळ आहेत आणि एक वाटी गूळ आहे. तर तीळ आणि गूळ आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. आणि एका वाटीमध्ये मी 1 चमचा मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून यामध्ये तूप टाकून आपण याची स्लरी बनवून घेणार आहोत. तर एकदम घट्टसर याची स्लरी बनवून तयार आहे. जे पीठ भिजत ठेवलं होतं त्याला एकदा हाताने मळून घ्यायचं आणि त्याचे उंडे तयार करून घ्यायचे आणि एकदम अशी जितकी पातळ लाटणं होईल तितकी याची चपाती लाटून घ्यायची. 5 ते 6 चपात्या लाटून घ्यायच्यात. एक चपाती पोळपाटावर टाकायची आणि ज्याची आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेतली होती ना, त्या अगोदर सगळ्या चपाती लावून घ्यायची. थोडासा वरतून मैदा स्प्रेड करायचा आणि दुसरी चपाती यावर टाकून घ्यायची. अशाच पद्धतीने आपल्या 4-5 चपात्या ही स्टेप करून करायची आहे. एकावर एक टाकायची, त्यावर अगोदर स्लरी लावायची आणि नंतर एकदम याचा असा गोल आकारामध्ये याला रोल करून घ्यायचा आणि मस्तपैकी याला मधोमध कट करून घ्यायचा. आणि मधोमध कट केला की परत दोन्ही बाजूने याला व्यवस्थितपणे छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आणि लगेच याला थोडंसं पोळपाटावर पीठ टाकायचं, म्हणजे मैदा टाकायचा आणि थोडंसं लाटून घ्यायचं. हलक्या हाताने लाटायचं, जास्त जोर देऊन लाटायचं नाही. करंजीचा साचा घेतला, त्यामध्ये पान ठेवून घेतलं आणि मस्तपैकी यामध्ये सारण घालून करंजी बनवून घ्यायची. बनवून घेतलेल्या करंज्या लगेच तेलामध्ये तळून घ्यायच्यात. मीडियम आचेवरच आपल्याला करंज्या तळायच्यात. तेल जास्त कडकडीत गरम नको. मस्तपैकी कुरकुरीत अशी भरपूर layer सुटलेली आपली खाज्याची करंजी तयार आहे. या diwaliला तुम्ही नक्कीच बनवून बघा. रेसिपी आवडली तर एक लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.